मी पंजाब हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर एक शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज मध्ये नऊ दहा अकरा बारा चार दिवस तर काही भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे राज्यात आणखी चार दिवस नऊ दहा अकरा बारा पर्यंत फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे म्हणून ही आनंदाची बात आ, ही एक आनंदाची बातमी कारण की उर्वरित राज्यामधला आता पाऊस बऱ्या राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे आणि विशेष वी म्हणजे सर्व शेतकऱ्यांचं आता सोयाबीनचं ठिकाणी लातूरकडला आलेलं आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास तेरा तेरा तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे म्हणून ही आनंदाची बातमी पश्चिम महाराष्ट्र झालं त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र मराठवाडा या भागात देखील पाऊस उघड देणार आहे म्हणून हा आनंदाची बातमी पण ह्या चार दिवसामध्ये नऊ दहा अकरा बारा दरम्यान राज्यामध्ये आजच बघा आज आला म्हणजे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग गंगापूरचा भाग त्याच्यानंतर जळगाव मालेगाव मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता म्हणजे चार दिवस म्हणजे या चार दिवस टिकायला पट्ट्यातच आणि उर राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडकून पडून एखादा पावसाचंही अर्ध्या तास ता पाऊस पडू शकतो म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो इकडं मालेगाव नाशिक त्याच्यानंतर मनमाड त्याच्यानंतर इकडं जळगाव जाल त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडे जळगाव जामोद बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली पुसद नांदेड हिंगोली परभणी आणि लातूर म्हणजे ह्या इत, या, या, या जिल्ह्यापर्यंत पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उगार देणार आहे म्हणून हा आनंदात लक्ष देतो म्हणजे सांगायचं झालं तर चौदा तारखेच्या नंतर चौदा तारखेपासून चौदा सप्टेंबर पासून राज्यातला पाऊस म्हणजे उगार देणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढण्यास आलेलं आहे उडी देखील काढण्यात चालू आहे म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघड झाल्याच्या नंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावी कारण की खूप चांगलं वातावरण आहे उग तुरळ ठिकाणी पाऊस येऊ शकतो म्हणजे असं एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही फक्त ह्या दोन तीन ह्या आजच आजपासूनच ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात इतर परिस्थिती व्हायची तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा संगामने त्याच्यानंतर पंढरपूर या भागामध्ये मात्र बारा तारखेपासून तिकडला पाऊस पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे बारा तारखेपासून जोर वसरणार आहे उगा तुरळक ठिकाणी सरी येऊ शकतात म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यानंतर परत आ, पाऊस कधी येईल तर याच्यानंतर त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण तयार होईल तर त्यावेळेस तयार व्हायच्या अगोदर तुम्हाला अगोदर एक, एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये आता फक्त चार दिवस म्हणजे आजपासून नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंतच ता राज्यात पावसाचं वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि तेराच्या नंतर राज्यातला बराचसा पावसाचा जोर ओसरणार आहे जे मोठा पाऊस होतो ते कमी होणार आहे फक्त पाऊस पडणार आहे कसा पडणार आहे तुम्हाला सांगतो राज्यामध्ये काही भागामध्ये ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दुपार अडीच तीन वाजेपर्यंत कडकून पडणार आणि दुपारच्याला एक मोठा ढग येणार अर्धा एक तासाचा पाऊस पडणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात असा जास्त मोठा पाऊस नाही फक्त जास्त मोठा पाऊस पडणार आहे फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये त्या परत त्या जिल्ह्याचे नाव सांगतो एक तर यवतमाळ जिल्हा आणि एक नांदेड जिल्हा त्याच्यानंतर परभणीचा परभणी जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर वाशिम त्याच्यानंतर अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा बुलढाणा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर नगर त्याच्यानंतर जळगाव मालेगाव नाशिक आणि धुळे या या पट्ट्यामध्ये तेवढा पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगू इच्छितो आता हे जास्त पाऊस आपल्या महाराष्ट्रात कमी होण्याचं कारण की काय झालंय की आता पाऊस जास्त उत्तर प्रदेशमध्ये जास्त आहे म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये कोटा तिकडला कोटा झाशीगड तिकडे अतिवृष्टी होणार आहे म्हणजे ते आपल्या इकडचा पाऊस जे होता ते तिकडे गेल्याच्या नंतर आपल्या भागामध्ये उघाड पडणार आहे त्याच्यामुळं आपल्या भागातला पाऊस थोडा कमी झालेला आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये कोटा एक दोन दिवसाला तुम्हाला टी व्हीला बातमीमध्ये येईल की कोटा उत्तर प्रदेशमध्ये झाशीमध्ये अतिवृष्टी झाली महाप्रलय झाला अशा बातम्या तुम्हाला मध्ये दिसून येईल ती पण राज्यात मध्ये आता खूप मोठा काही पाऊस नाही म्हणून एवढं घाबरायची काही चिंता नाही अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज झाला आहे ज्यांचं सोयाबीन काढणी झालेलं लातूरकारासाठी आनंदाची बातमी धाराशिव जिल्ह्यातलं सोयाबीन काढणी आलेलं त्यांनी काय करत सोयाबीन कापा एक दिवस चांगला ऊन द्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच झाकून झाकून लगेच ताडपत्रीने झाकून ठेवा म्हणजे खास करून त्यांचं सोयाबीन आलं त्यांच्यासाठी आनंदाची बातमी नु। राज्यामध्ये काय झालं की सोयाबीन आता सगळ्या अशा पिवळ्या पडत आहेत पिवळ्या पडत आहेत तर बऱ्याच जणांचं म्हणणं काय ते गेलो काला पण काय झालं सोयाबीनला आजच्यानं जवळपास नव्वद दिवस होत आहेत म्हणून तिचे दिवस भरलेले आहेत त्याच्यामुळे तिचं आयुष्य संपल्यामुळे ते आता सोयाबीन काढण्यास आलेले आहेत म्हणून असं पिवळ्या दिसत आहेत आणि आता लगेच काही जाती आता नव्वद दिवसात येणार आहेत काही शंभर दिवसात येणार आहेत काही एकशे दहा दिवसात येणार आहेत म्हणून ही ह्या सोयाबीन आता काढणीस आलेल्या आहेत आणि ज्या ज्यावेळेस सोयाबीन काढणी होईल त्यावेळी शेतकऱ्याला अंदाज दिला आणि शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही म्हणून ह्या अंदाज सांगतो यापुढे देखील पाऊस कधी येणार केव्हा येणार हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं मात्र सोयाबीनचं उडी नुकसान होऊ देणार नाही हे देखील या व्हिडिओमध्ये सांगतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मिस दिला जाईल धन्यवाद त्याच्यानंतर काही जणांच्या सोयाबीन अचानक समजा एखादं खळ दिसलं की समजा सोयाबीन येल्लो मोजा कालाय म्हणून हे लक्षात येत येलो मोजा केवळ पांढरे मासेमुळे येतं आणि पांढरे माशी कधी येते की सोयाबीन ज्यावेळेस सोयाबीन तुमची दाटल्या जाते दाटल्याच्या नंतर तिथं माशी येते कापसात देखील हे जे कापूस दाटल्याच्या नंतर लगेच पांढरी माशी येतं तसंच सोयाबीन काय सोयाबीन दाटल्याच्या नंतर सोयाबीन काही काही ठिकाणी माझं येलो मोजा काला आणि ज्या ज्या ठिकाणी जास्त पाऊस झाला त्या ठिकाणी म्हणजे येलो मोजाचं प्रमाण जास्त दिसायलाय म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं व तसेच जायकवाडी धरण या जायकवाडी धरणाचं पाणी म्हणजे जायकवाडी धरण आजच्यानं सत्त्याण्णव पॉईंट मध्ये तीस जवळपास झालेलं आहे म्हणजे आणखी दोन तीन दिवसानं म्हणजे आज आहे नऊ तारीख म्हणजे तेरा तारखेला जायकवाडी धरण शंभर टक्के होईल तर शंभर टक्के होणार आहे त्याच्यामुळे त्या जायकवाडी धरणाचं पाणी सुटणार आहे म्हणून नदीकाठच्या लोकांनी ज्यांची पाईपलाईन असेल मोटर असेल ठिबक ठेबक सिंचन जे बंडल असतील त्याच्यानंतर स्प्रिंकलरचे पाईप असतील तुम्ही काय करावं आधीच काढून घ्या कारण की त्या जायकवाडी धरणाचा आता या दोन तीन दिवसात पाणी सुटणार आहे त्यांचे आदेश देखील आले त्यांचा आदेश देखील आले की विसर्ग वाढणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं म्हणजे जायकवाडी पैठण पासून ते इकडे नांदेड पर्यंत ही जी गोदावरी नदीला आहे तिला पाणी सुटणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घेऊ आपली नदीकाठी जनावरे बांधले असल्या गोट्यामध्ये ते सोडून आणा कारण की ह्या दोन तीन दिवसानंतर ती बारा तारखेनंतर शंभर टक्के झाल्यानंतर जायकवाडीचं पाणी सुटणार आहे म्हणून ही, तुम ही तुम्ही तुमची काळजी घ्यावी धन्यवाद